नमस्कार, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आहे शुक्रवार आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे साडेदहा आणि माझी थोडी गडबडच चालू आहे आता, कारण आम्ही चाललो आहोत तीन दिवस बाहेर फिरायला. फिरायला नाही म्हणता येणार, तर देवदर्शन करायला चाललो. ॲक्च्युली स्वामींची आज्ञा आलेली आहे, आम्ही चाललेलो आहोत अक्कलकोटला. ॲक्च्युली या दिवसाची खूप आतुरतेने मी वाट बघत होती आणि फायनली तो क्षण आलेला आहे. तर आज मी खूपच खुश आहे, कारण आम्ही मी आता फायनली अक्कलकोटला जाणार आहे आणि या दिवसाची खूप दिवसापासून मी वाट बघत होती. तर आज माझी ती इच्छा पूर्ण होणार आहे. तर आणि हे सगळं स्वामींच्याच इच्छे त्यांच्याचमुळे शक्य झालेलं आहे.
आणि दिवसाबद्दल
तर आज आता तीन दिवस तर आम्ही बाहेर चाललेलो आहोत. तर तीन दिवसात बाहेरचं खाणं होतंच, पण सोबत मुलं आहेत त्याच्यामुळे ख थोडंफार सोबत असलेलं चांगलं. तर मी आज मेथीचे ठेपले करायला घेतलेत. तर आता अर्धे तर झालेत माझे करून, हे बघा अर्धे करून झालेत. आता हे कसुरी मेथी वापरले, ओली मेथी नाही वापरली, जी येते ती वापरली याच्यामध्ये.
ठेपले सुरी मेथी
त्याच्यानंतर आळं लसूण मिरचीची पेस्ट टाकली आहे, तीळ घातलेत, त्याच्यानंतर ओवा घातला आहे आणि आपले मसाले तिखट घातले, हळद घातली आहे, त्याच्यानंतर आमचूर पावडर घातली थोडीशी आणि दहीमध्ये भिजवलं आहे पीठ आणि तेला तेल टाकले तीन चार चमचे.
मसाले घातले,
तर असं आपलं नॉर्मल गव्हाचं पीठ आपण चपातीचं पीठ मळतो तसं हे मळून घेतलं मी. तर आता रे आज तर रेसिपी शूट होणार नाही आहे, तर फक्त आता सांगते तुम्हाला की आज मेथीचे ठेपले केलेत मी ने नेण्यासाठी. तर आता आज तर आणि आज तसं पण पॅकिंग वगैरे करायची आहे, बॅग वगैरे भरायचे आहेत, तीन दिवसाचे कपडे भरायचे आहेत चौघांचे, तर ते भरून घेते. तर आता मी पराठे करून घेते आणि दिवसभर जे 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 काय काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करीनच. ॲक्च्युली आम्ही रा आज जाणार आहोत रात्रीचे, रात्री जेवून नंतर मग निघला निघणार आहोत. तर जेव्हा निघणार सोबत शेअर करीनच मी. तर चला आता तर पराठे करून घेते, त्यानंतर मला जरा मार्केटमध्ये जायचं आहे, पोरांसाठी थोडंसं खाऊ घेऊन येते आणि मग नंतर बॅग वगैरे पॅकिंग करेन. आणि बाहेर एवढा वारा सुटलाय आता की बस रे बस, तुम्हाला आवाज येत असेल, सगळे कापड लावलेत ना यायला, ते सगळे उडत आहे. पाऊस पण आहे सकाळपासून आज आणि वारा तर भरपूरच सुटलाय.
आज पराठ्यांच्यात तेल भरपूर टाकले, कारण तीन तीन दिवस जरी टिकतात, तेल भरपूर टाकले ना की टिकायला मदत होते. पिठातसुद्धा तेल घेतले मी, कारण हे ना पराठे नंतर सुके होतात, किती तेल लावलं तरी ते शोषून घेतात, हाताला नंतर लागत नाही. आणि ना याच्यासोबत खायला मी शेंगदाण्याची सोलापुरी चटणी केली, शेंगदाण्याची चटणीसुद्धा करून घेतली सोबत खायला. लोणचं तर असणारच आहे, पण चटणी बरी लागते. चटणी घेतली करून. आणि अशा माझे पराठेसुद्धा आता होतील. आता थोड्या वेळात मार्केटमध्ये जाऊन येतो, नंतर भेटते. तर आता बघू शकता तुम्ही, बॅग्स तर भरून झाल्यात. अख्खा दिवस कपड्यांना इस्त्री मारण्यात आणि बॅग पॅक करण्यातच गेलाय. तर याच्यामध्ये पोरांचे कपडे भरलेत, त्रिशाचे आणि गोलूचे. आणि याच्यामध्ये भरलेत माझे कपडे आणि याच्यामध्ये आहेत त्यांचे कपडे. तर या तीन बॅग्स भरल्यात. तर आता या बॅग्स तर भरून झाल्यात. आणि सकाळी मार्केटमधून आलो तेव्हा पोरांसाठी खाऊ आणले आणि माझ्या काय वस्तू होत्या त्या घेऊन आलो. त्यानंतर जेवलो दुपारी आणि आता संध्याकाळीसुद्धा संध्याकाळचं जेवणसुद्धा झालेलं आहे माझं. आणि संध्याकाळच्या जेवणात बिरड्याची आमटी केली होती आणि भात. तर हे सगळं झालं आहे आता. तर आता बॅग तर पॅक झाल्यात आमच्या, आता थोड्या वेळात निघू आम्ही. तर आता निघालेलो आहोत. आता वाजले रात्रीचे दहा आणि आता निघालेलो आहोत. त्रिशा बोलवायला आली मला.
आपली लिस्ट दिली ना, वीसच आहे ना? हा, तेवढीच आहे फक्त.
काय
अं, एक माणूस कमी आहे.
गोलू हाय करा,
कोणचं आहे?
असा हाय, असा असा.
सांगून येईल आता. आली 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 आली.
हॅलो हॅलो, थांब आता गाय येऊ दे, काय बोलू.
घे पटकन.
याचा ब्लूटूथचा या टी पी वन थर्टी आहे.
तर आता निघालेलो आहोत आम्ही. आता दीदी
ए गोलू दादा बघ
बोला.
काय घेऊन आले?
मी दोघी तो सेल्फी.
Good morning everyone. तर आत्ता पोहोचलोच आम्ही इंदापूरला आणि अजून दोन तास आहेत तुळजापूरला जायला तरी. तर आता सकाळी सकाळी गाडी थांबवली यांनी आणि आता इथे चहा बिस्किट खाल्लाय मस्तपैकी आणि आता पुढे जाऊन मग. तर चला आता निघतोय परत, बसमध्ये बसतायत सगळे. चला बसा. घेतला का चहा सगळ्यांनी? गुळाचा चहा तुम्ही कुठला घेतला? चहाच नाही घेतला. तर अजून तुळजापूरला जायला आम्हाला अर्धा तास आहे, वीस किलोमीटर आहे अजून. कालची व्हिडिओ इथंच एंड करते. कसा वाटला नक्की सांगा. आणि काल खूपच ट्रॅफिक होती रात्री येताना. रेल्वेचा एका ठिकाणी तर रेल्वेचा ब्रिज पडला होता, रेल्वेचा असं ट्रॅक होता असताना ते पडला होता, त्याच्यामुळे तिथे एक तास झाला, त्याच्यामुळे जामच उशीर झाला आहे. आत्ता वाजलेच साडेनऊ, तरी अजूनपर्यंत आम्ही तिथे पोचलोच नाही आहेत. तर आता पोचू थोड्या वेळाने, पण कालची व्हिडिओ आता इथेच एंड करते. त्याच्या पुढचं पुढचं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.